Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हालाही पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते का? तर ही जाग रोज रोज येते का? तर अशी पहाटे तीन ते पाच याच वेळेत तुम्हाला जाग का येते बरं? याचे कारण तुम्ही कधी शोधले आहे का? तर तुम्ही यामागची कारणे काय आहेत ते नक्की बघा. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते बरं का. अकारण कोणतीच गोष्ट घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोच, जे होते ते चांगल्यासाठी. परंतु या सगळ्या घटना अचानक अशा का घडतात बरं? तर प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात मैत्रिणींनो. ते आपल्याला वेळेत कळाले तर उत्तमच. चला तर मग बघूया. झोपेतून जाग येणे हे कदाचित विशेष नसेलही, परंतु रोज ठराविक वेळेतच जाग का येते बरं? आणि तेही पहाटे? हा ईश्वरी संकेत आहेत असेच समजावे. पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणूनच त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वरी मुहूर्त असे सुद्धा म्हणतात. ही वेळ सर्वसाधारण नसून अतिशय प्रभावी असते बरं का. तर प्रभाव कुणावर असतो? या वेळेत शक्ती, बुद्धी, बल, तेज असे आरोग्याशी निगडीत जे घटक हवेत ते सगळे प्राप्त होतात बरं का. या कालावधीत नभोमंडलातील ग्रहस्थिती आपल्या प्रगतीकरता उत्तम असते. वातावरण शुद्ध असते, परिसर शांत असतो. त्यामुळे या कालावधीत जे काही मनाशी ठरवाल ते अवश्य प्राप्त करू शकाल असा ब्रह्ममुहूर्ताचा महिमा आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी देखील भगवद्गीतेत अर्जुनाला ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे महत्त्व सांगितले आहे. आपले पूर्वज ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून दिनचर्येची, ध्यानधारणेची सुरुवात करत असत. या उलट आपण काय करतोय? सूर्य डोक्यावर आला तरी अंथरूण सोडत नाही.
पण असे करणे योग्य नाही.
परंतु तुम्हाला जर भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक करू नका. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याची ते संकेत आहेत. या वेळेचा सदुपयोग करा, म्हणजे तुम्हाला त्याचा अवश्य लाभ होईल. परंतु चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्नही करावे लागतील. यासाठी वेळेत झोपा आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की आपल्या ध्येयप्राप्तीसाठी चांगली कामगिरी करा. ध्येय निश्चित नसेल तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी मेहनत घ्या. तन सदृढ असेल तर मनही सदृढ असेल. शांत आणि प्रसन्न मन तुम्हाला ध्येयाची वाट नक्कीच दाखवेल. शेवटी आपल्या महाराजांचा आशीर्वाद नेहमीच आपल्या सोबत आहे. ते सोबत आहेत तर सगळे आहे. कोणत्याही गोष्टीला घाबरून जाऊ नका. आपल्या ध्येयासाठी पुढे पुढे चालत राहा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते.